नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांना हॅपी दिवाळी. आणि काल झाली एकादशी म्हणलं तर आमच्याकडे त्याला गायगोरी बारस म्हणतात. आणि आज आहे धनत्रयोदशी. काल होती दिवाळीचा पहिला दिवस, आता आज आहे दुसरा दिवस. आज धनत्रयोदशी, आज धन्वंतरीची पूजा होते, कुबेर आणि लक्ष्मीची पूजासुद्धा होते आजच्या दिवशी. तर धन्वंतरीची म्हणलं तर आपल्याला रोगराई काही येऊ नये, आजार आपल्यापासून दूर राहावे म्हणून ही सर्व पूजा केली जातात. तर बघू शकता आमच्याकडे जी साधी सुधी पूजा करतात ती पद्धतीनं मी दाखवत आहे. तर बाहेरून आणलेले आहेत आता दुकानातून. हे आहे गुलाल, मूग, धने, खोबर, त्यांच्याकडे सगळं असं मिक्स करून देतात. आपल्याकडे असतं तरी ते आणायचे असते. हे खारका आणलेले आहेत बघा, इतके सारे हे बघा देतात, ते सर्व मिक्स करून ठेवतात अशा प्रकारे. सुपाऱ्या, हळदीचे खोंब, थोडीशी ही मिसरी. मिसरी म्हणलं तर तुम्ही कशाला म्हणलं म्हणताल, तर ही मिसरी मी तुम्हाला दाखवते. हे बघा, ह्याला तुम्ही काय म्हणता, डायमंड शेप शुगर म्हणतात, काही जण डायमंड शुगर म्हणतात, पण आम्ही याला मिसरी म्हणतो, आमच्याकडे याला मिसरी म्हणतात. ही बघा अशी असते. तर ही मिसरी हे सर्व काही की आपण निवद म्हणजे तिथं ठेवून पूजा करायची असते. हे बघा त्याच्यासोबत ही बत्ताशीसुद्धा आणतात. आज हे बत्ताशांची सुद्धा पूजा असते. ही बघा हे बत्ताशे ही असते. ही ह्याला काय म्हणतात आई?
बर्फी, साखर.
हां, बर्फी, साखर बर्फी म्हणतात. ही बघा ही रेवडी, असं सर्व प्रकारचे आणतात. आणि हे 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 असतात बघा, ह्याला लाह्या म्हणतात. हे साळीच्या लाह्या म्हणून नीट करून घ्यायच्या असतात. ह्याच सर्वात महत्त्वाच्या असतात ह्या लाह्या. आणखी वेगळे म्हणून विजयने हे धने आणलेले आहेत, गूळ आणलेला आहे. आणि हे आता भाजक्या पोळ्या आहेत. हे काही नाही, हा चिवड्यासाठी ह्याचा पण व्हिडिओ येणार आहे. भाजक्या पोळ्याच्या चिवड्याचा व्हिडिओ लवकरच येईल, आई घालणार आहे लवकरच व्हिडिओ ह्याचा. बघू शकता तुम्ही. आजच्या दिवशी मी तुम्हाला सांगते, प्रत्येक जणाला, कुणी नवीन ताई दादा असतील, कुणी काही असतील तर त्यांच्यासाठी मी सांगते बघा. मी विजयने लक्ष्मीपूजेचं साहित्यसुद्धा आणून घेतलेलं आहे. उगं तुम्हाला दाखवता दाखवता दाखवत आहे. ही एक डायरी आणलेली आहे, ही एक पेन दरवर्षी आणतो आम्ही, आम्हाला सवयच आहे आता ते सुरूपासून, ते मोडा वाटत नाही. जी माणसानं सुरूपासून केलं आहे ते करावंच वाटते. आणि ही आहे, हे लक्ष्मीचं पान आहे आणि ही एक लक्ष्मीचं पान, दोन पानं देतात, त्याच्यावर आपण लिहायचं असते आणि त्या दिवशी लक्ष्मीपूजनच्या दिवशी पूजा करायची असते. आता तुम्हाला मी सांगते, नवीन कोणी ताई दादा असतील, नवीन लग्न झालेले सुद्धा असतात, तर त्यांच्यासाठी नवीन धनतेरसची पूजा करा, लक्ष्मीपूजनाची पूजा करा. तुमच्या घरामध्ये भरभरून लक्ष्मी यावी अशी वाटत आहे तुम्हाला, तर आजच्या दिवशी हे गूळ आणि हे धने दोन तरी तुम्ही बाजारात जाऊन नक्की आणा घरी. त्या जे आपण आणतो ना त्या पावलानेच लक्ष्मी आपल्या घरात येते. तर ही करायची आणि रात्रीला तुम्हाला आई धनतेरसची पूजा कशा प्रकारे करायची ते सर्व दाखवते. आज रात्रीला गव्हाच्या पिठामध्ये हळद घालून एक दिवा करून दरवाजाच्या बाहेर सुद्धा लावतात आणि दक्षिण दिशेला सुद्धा 4-5 दिवे लावतात. घरात जितके माणसं आहेत त्या माणसासाठी लावतात दिवे, आरोग्य चांगलं राहावं म्हणून लावतात. आजपासून दिवे लागण्याला सुरुवात झाली.
बघा, आम्हाला सगळं स्वयंपाक करून सनी मग पुन्हा काय की आता हे काय एवढंसंच पीठ घेतली मी थोडंसं आणि थोडीशी हळद घालून मीठ घालायचं नाही आणि छानपैकी एक दिवा करून घेऊया आता आपण. खूप उशीर झाला आम्हाला काम करायला दुसरं दुसरं. हे बघा, अशा प्रकारे आता मी पीठ मळून घेते आणि मग दिवा करून घेऊन. आई बघा इकडं घाईघाईमध्ये सगळे दिवे लावलेली आहे का, सगळे दिवे घेऊन लावलेली आहे. इकडे बघा विजयनं लाईटिंग ते कशा प्रकारे छान सजवली आहे. आता थोडं थोडं केलं आहे, आता आणखी उद्या करायला. आज धनत्रयोदशी आहे, होईना गेली त्याला पण दिवस दिवस ड्युटी लावल्यात. ड्युटी लावल्यामुळे सुधारणा गेले सारखं. मतदानचे दिवस आहेत त्यामुळे ड्युटी भरपूर लागली आहे त्याला पण. तर बघू शकता मी अशा प्रकारे पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यात एक दिवा आणि एक मुटका असं करून घेऊया. मग मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आई दिवा करणार आहे आता. इथं बघा आई कशा प्रकारे, हे बघा अशा प्रकारे घेऊन आता छानपैकी तेल लावून एक दिवा करून घेते. पीठ लावा, तेल लावा, काही लावा. आता इथे जवळ जे दिसलं ते ते लावून करत आहोत आम्ही दिवा. हे बघा, मुटका म्हणलं तर अशा प्रकारचा मुटका. हे बघा, अशी चार बोटं उमटवायची त्याच्यावर. हे असतात ना, हे असे चार बोटं उमटवायचे. हे बघा असे.
पाहिजे तर पातळ करून.
आई किती सुंदर दिवा केली आहे बघा की हो का, किती आकार किती सुंदर आले ह्याचं आणि कलर किती खूप सुंदर दिसत आहे. तुम्ही पण असा दिवा केलात का मला नक्की सांगा. आमच्याकडे मी तुम्हाला खरं सांगू का, आम्ही कर्नाटकातली तर आहोत, पण आमच्याकडे सांगू का बिलकुल हे काही धनत्रयोदशी हे काही माहीतच नाही त्यांना. मी तर खरं सांगते तुम्हाला, मी आता खरंच सांगून टाकणार आहे. लक्ष्मीपूजा इथे करत नव्हते आम्ही, आईनं सुरुवात केली आहे नवीन पहिल्यांदा लक्ष्मीपूजा. जेव्हा आम्ही महाराष्ट्रात इकडे वडिलांची नोकरी, भावाची नोकरी आहे ना, त्यामुळे आम्ही इकडं आलो. तर इकडं आल्यापासून आईनं नवीन सुरुवात केली की महालक्ष्मीची पूजा करणं, काही करणं. त्यांना काही माहीत नसतं. दिवाळी आली तर एकच माहीत, भाऊबीज. फक्त भाऊबीजला त्यांनी ओवाळतात तेवढंच माहीत.
भाऊबीज में लक्ष्मी पूजा रोज.
हां, ते पण बघा तेव्हा का दादा म्हणत आहेत की
लक्ष्मी पूजा तर ओवाळणार नाही आपल्याकडे.
लेकरं जन्म.
इकडं काही माहीत नव्हतं यांना. ही धनत्रयोदशी सुद्धा आईनं नवीन पद्धत, नवीन परंपरा, झिरोतून सुरुवात म्हणल्यासारखं आईनं पहिल्यांदा इथून सुरुवात केलेली आहे. काहीच माहीत नाही. आमची आजी त्यांनी कधी हे केले नाहीत. माझी आजी, वडिलांची आई आहे ना, ती कधीच केली नाही लक्ष्मीची पूजा केली नाही दिवाळीची, ते काहीच नाही. फक्त तळणवळण करायचं आणि भाऊबीजला मस्त सगळ्यांना बायलेक्यांना बोलवायचं आणि भाऊबीज साजरी करायची. हीच होती त्यांची पद्धत. मी खरी आहे तीच गोष्ट सांगून टाकलेली आहे. मी कोणती गोष्ट लपवत नाही, मी स्पष्ट जे आहे ते बोलून टाकते. आई आता पूजा कशा प्रकारे करून घेते ते. थोडीशी झेंडूच्या फुलाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या, असं चौबाजूनं मस्त दिवा ठेवायचा, त्याच्यामध्ये फुलवात लावायची आणि हे एक मुटका असतो ना, तो मुटकाही ठेवून घ्यायचा. बघा मस्तपैकी.
आणि आज ह्या दिव्याचा खूप मान असतो, तर ह्याची पूजा करायची असते. नक्की तुम्ही करा. आणि पहिल्यांदा आम्ही करत आहोत म्हणून मी पहिलंच सांगत आहे, काही चूक आली चांगली कमेंट तर कराच, पण चांगली करू वाटणार गेलं तरीही एक तरी काहीतरी सांगा, टिप्स तरी सांगा, काहीतरी सांगा, कमेंट करा. म्हणलं तर मलाही कळेल की आमची काहीतरी कुठंतरी चूक आहे का, काही आहे का, कळेल. हे बघा आता असं दिवे ठेवून घेतलेले आहेत, लावून घेऊ आता आपण दिवे. आईनं मस्तपैकी याची पूजा करून घेतलेली आहे दिव्याची. अशी छान कुंकू हळद वाहून दिव्याची छान पूजा करून घ्या. आज आहे धन्वंतरीचा दिवस आणि कुबेर आणि आपल्या लक्ष्मीचाही दिवस असतो. धन्वंतरी म्हणलं तर आरोग्य चांगलं राहावं, आज औषधांची पूजा केली जाते. आणि आता आपण हे दिवे आपल्याकडे आमच्याकडे जसं करतात म्हणजे साधारण आम्ही बघितलं आहे तेवढं दरवर्षी आई जशा प्रकारे करते, आता एक 10-11 वर्ष झालं तशी पद्धत आम्ही करत आहोत. आता हे 4-5 दिवे आपण तिकडे लावून घेऊ दक्षिण दिशेला, आणि हा एक पिठाचा दिवा उघड्या आकाशाखाली लावून घेते आई. बघा एकदम मस्तपैकी असं दिवा लावून घेऊया आपण छानपैकी. आणि इकडे तुळशीजवळही महादेव नंदी आहेत, त्यांच्याजवळही छान दिवा लावून घेऊ. अशा प्रकारे आम्ही धनत्रयोदशी दिवा लावून घेतलं. हे इथले आई दिवे लावून घेते आणि नेऊन ठेवून टाकूत आता आपण तिथं नेऊन. तर बघू शकता एकदम छान विजयने असं खिडक्यांना दरवाजांना असं दिवे लावून घेतलाय. आणि हे बघा आईने काही की आता तिकडे दिवे लावायला जाणार आहोत आम्ही. आमची दक्षिण दिशा ती आहे, त्यामुळे आता तिथं लाईट लावून घेते मी. थांबा, गाडी ठेवतो विजय. तर इकडं आहे आमची दक्षिण दिशा. आता एक एक दिवे ठेवून घेते आई इकडं. हां, सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहावं म्हणून हे अशा प्रकारे दिवे लावतात इकडे दक्षिण दिशेला. बघा प्रत्येकजण एक एक जण येऊन पाया पडत आहेत, प्रत्येकजण एक एक जण येऊन पाया पडून घेतले. आई सुद्धा हे बघा पाया पडत आहे एकदम छान सगळ्यांचे. हां, विजय की नाही पाया पडणं म्हणत तर त्याला लय कंटाळा येतोय बघा, दिवसभर सारखं कामं करून करून. हे बघा आता तो पाया पडून घेते. आता मीही पाया पडून घेते. हे बघा अशा प्रकारे छानपैकी आम्ही केलोत का नक्की सांगा. अशा प्रकारे दिवा ते लावणं बघू शकता एकदम मस्त आम्ही केलोत का असं नक्की सांगा. छानपैकी हे बघा अशी पूजा करून घेतली आहे. आणि तुम्हाला मी इथून दाखवते. हे बघा दरवाजाला छानपैकी अशी लाईटिंग लावून घेतलेली आहे. हे बघा इकडं आकाश कंदील आहे आमचं. आणि हे बघा अशा प्रकारे दरवाजाचे पण दिवे अशा प्रकारे लावून घेतला. आज साधं दरवाजांना आणि तेवढं ते यमदीपदान म्हणून केलेलं आहे. आता बघूया लक्ष्मीपूजा रोजी भरपूर करतो. इथून ते दिवे किती सुंदर दिसत आहेत, दक्षिण दिशेचे दिवे. साई मंदिरला बघू शकता तुम्ही लाइटिंग किती सुंदर घातलेली आहे. मी तुम्हाला आणखी जवळ जाऊन दाखवते, थांबा. हे आम्ही पाणी पडू नये म्हणून हे असं करून घेतलेलं आहे. जे मेन कापडं कुठं बघा तिथं अंगण मोकळं आहे म्हणून. हे बघा तुम्हाला दाखवते मी साई मंदिरला. हे बघा अशा प्रकारे शिखर दिसत असेल तुम्हाला. साई मंदिरला अशी लाइटिंग लावलेली आहे बघा.
आमची लक्ष्मीपूजा खूप भारी असते. आता हे धनतेरसची पूजा आहे, खूप उशीर झालेला आहे, बाजारात जाऊन आलेलो, स्वयंपाक केलेला आहे, त्यामुळे आता खूप उशीर झाला आहे. साधारण पूजा आईनं साधी सुधी करून घेतलेली आहे. बघा आता तुम्ही हे बघा, अशा प्रकारे कळस ठेवून घेतले. आईनं नवीन तांब्या आणलेला आहे आज धनत्रयोदशी म्हणून. हा बघा, हा नवीन पितळेचा तांब्या आणून घेतलेला आहे आज. आम्ही वैभव लक्ष्मीची सुद्धा पूजा करतो, खूप वेळेस केलेला आहे, त्यामुळे हे तांब्या आम्हाला पुन्हाही असंच कामाला देईल म्हणून आईनं घेतलेला आहे हा तांब्या. आज धनतेरस म्हणून तुम्ही काय काय खरेदारी केली तेही मला नक्की सांगा. आज धनतेरसची काही ना काही खरेदारी करतोच आपण, त्यामुळे काय सांगाय. असं छानपैकी धनियाची आणि मुगाची वाटी. धने घरात किती किती धन राहू द्या, आपण धने आणायचेच आणखी. आणि बताशाचा निवद असतो अशा प्रकारे. असं छानपैकी एक कोणताही 10 रुपयाचा 20 रुपयाचा शिक्का ठेवून घ्यायचा त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये खाली कलश ठेवायचं नाही म्हणून आईने त्याच्यामध्ये तांदूळ भरलेले आहेत. नवीन मुली असतात त्यांना सुधरत नाही कशा प्रकारे करायचं, तर साधी सुधी सिंपल पूजा आहे, अशा प्रकारे करायचं, कुणी करू शकते. करायचं का तर तुम्हाला मी सांगते, धन इतकी जरुरी आहे वस्तू की नाही, धन करायचं आणि धनासाठीच म्हणून नाही तर करायचं. धनत्रयोदशी खूप महत्त्वाची असते, करायचं. आरोग्य आपलं खूप छान राहते. आणि तुम्हाला मी सांगते, धन्वंतरी देवांना आज अमृत कलश घेऊन निघाले होते, त्यामुळे कलशाची पूजा असते आज. नवीन पंत्या आणलेल्या होत्या ना, त्या दोन नवीन पंत्या आई इकडे इकडे एक लावून घेणार आहे. आता पूजा सकाळी झालेली आहे, त्यामुळे फुलं लावलेली आहेत, थोडे थोडे सुकलेले आहेत, थोडंसं त्याला नजरअंदाज करा. स्वामी आहेत, श्री स्वामी समर्थ बघू शकता. आता आम्हाला ते आज जाऊन गेलो होतो बाजारामध्ये, पण ते छोटे छोटे लोटके आणायची त्यांना आठवण राहिली नाही, दिवे घेऊन आलो. आता बघूया, आता असंच पद्धतीनं करून घेतलेलं आहे साधं सुद्धा. कोणी कोणी 4-5 लोटकेसुद्धा ठेवतात धनिया मुगाने भरून. आमच्याजवळ काय धन्वंतरी देवाची फोटो नाही, काही नाही, जशी पण आहे तसं लक्ष्मी आमची वैभव लक्ष्मी आहे, आपली लक्ष्मी पण आहे, वैभव लक्ष्मी माता पण आहे, तेच सर्व काही त्यांना माहीत आहे. जे नाही ते नाही, जेवढं प्राप्त आहे ते पर्याप्त आहे, तेवढ्यामध्येच करायचं, हे नाही म्हणून बसायचं नाही. अशा प्रकारे तुम्हालाही कसं वाटलं मग मला नक्की सांगा. आमची धनत्रयोदशीची पूजा छोटा मोठा व्हिडिओ केलेला आहे, मी खूप छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे आणि फटाफट खूप घाई गडबडीमध्ये बनवलेला आहे. कसा बनवला ते बी नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. चला मग आपण पाया पडून घेऊया. अशी छानपैकी पूजा केली आहे, मी तुम्हाला दाखवून घेते असं. हे बघा, साधं सुद्धा एकदम पूजा केलेली आहे. कशी वाटली मग मला नक्की सांगा. धन्यवाद सर्वांना. धनत्रयोदशीच्या खूप खूप शुभेच्छा. आता दिवाळी येत आहे, त्यामुळे हॅपी दिवाळी.